कारण पावसानं राज्यभरात शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यात 2 एकर क्षेत्रातलं केळी पीक हे उद्ध्वस्त झालं असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यात शेतकऱ्यांचं 12 लाखांपेक्षा जास्तीचं नुकसान झालंय. जालन्यात राणी उचेगाव शिवारामध्ये कोबी शेतातच खराब झाली आहे आणि त्यामुळे लाखोंचं नुकसान होत आहे. याशिवाय बीडच्या येळंब घाटामध्ये काकडी पिकाचंही नुकसान झालं. शेतकरी आर्थिक संकटात सापडला. शिवाय महत्त्वाचं म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये शेतात साठवून ठेवलेला मका आणि कांदा हा पूर्णतः भिजलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील भुईमुग शेतीचं नुकसान झालंय. पाणी शेतात आलं आणि त्यामुळे शेंगदाणा वाया गेलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा बागायती शेतीला मोठा फटका बसला. बार्शी तालुक्यातील सौंदरे गावातील ड्रॅगन फ्रूट बागेचं पावसामुळे नुकसान झालं. निसर्गाच्या लहरीपणामुळे ड्रॅगन फ्रूटचा दर्जा ढासळला, त्यामुळे बळीराजा आता संकटात सापडलेला दिसतोय. याचाच आढावा आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी घेतला, पाहूयात.
सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्यानंच ड्रॅगन फ्रूट लावायचं फॅड आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र मागच्या 3 ते 4 दिवसापासून सोलापूर जिल्ह्याला मान्सून पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. खरं तर ड्रॅगन फ्रूटला अतिशय कमी पाण्याची आवश्यकता असते, मात्र मागच्या 7 ते 8 दिवसापासून संततधार पाऊस आणि 3 ते 4 दिवसापासून जो झोडपणारा पाऊस सुरू आहे, त्यामुळे आपण बघू शकताय की या ठिकाणी मी ड्रॅगन फ्रूटच्या बागामध्ये आहे आणि आपण बघू शकताय की जी फळं येतात ती उन्मळून पडलेली आहेत, याची जी पानं आहेत ती पिवळी छार या ठिकाणी पडलेली आहेत आणि काही पानं तर आहेत ती गळून या ठिकाणी पडलेली आहेत. साधारणतः 4.5 ते 5 एकरामध्ये ही ड्रॅगन फ्रूटची बागायत शेती जी आहे ती केली गेलेली आहे.
जो निसर्ग नियम आहे तो पूर्णतः निसर्ग आपला बदललेला आहे. ह्या आपल्या Maharashtra मध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये कधीही 40 डिग्री तापमान होत नाही. या 2-3 वर्षामध्ये 40 डिग्रीच्या पुढे तापमान गेल्यामुळं एकतर झाडांची अशी अवस्था झालेली आहे, हे पिवळी पडणं, शॉक लागणं.
या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तोंड द्यावं लागत असल्याचं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विनोद ननवरेसह Vishwabhushan Limaye, Saam TV news, Barshi, Solapur.
तर आता बातमी आहे सातारा जिल्ह्यातून. फलटण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. केळी उत्पादकांना मोठा फटका बसलाय. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून मदतीची मागणी शेतकरी करतायत.
माझी 2 एकराची केळीची बाग पूर्णपणे ह्या 5 दिवसाच्या पावसामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. त्याला अंदाजे 6 लाख रुपये माझा खर्च आला आहे. निर्यातक्षम केळीचं मी उत्पन्न घेतो आणि आजच्या रेटप्रमाणे माझे 12 ते 15 लाखाचे नुकसान झालेले आहे आणि ह्याची दखल कुठं मायबाप सरकारने घ्यावी.
आणि यानंतर बातमी आपण पाहतोय महत्त्वाची आहे आणि ती देखील नंदुरबारमधून. सततच्या पावसामुळे आंबा उत्पादकांना मोठा फटका बसलाय. सातपुड्यातल्या प्रसिद्ध गावरान आंब्याला कवडीमोल भाव मिळतोय. 150 ते 200 रुपये दर असलेला गावरान आंबा आता 80 ते 90 रुपये किलो विकला जाण्याची वेळ आलेली आहे.
पहिले 100 रुपये किलो असे जात होते, आता काही नाही, डायरेक्ट पण 50% भाव त्याला 50 रुपये किलो झाले. हे बघा, हे डायरेक्ट 50 मध्ये. तर हे पहिले डायरेक्ट 100 रुपये 120 असे जात होते, आता एकदम भाव खाली झाला. आता पावसामुळे आणि आम्हाला एकदम जास्ती वाढलाय ना, त्याच्यामुळे एकदम डायरेक्टच भाव उतरला. या सोमवारपासून तर डायरेक्टच खाली भाव झालाय.
तर बीडमध्येही पावसानं आता थैमान घातलं असल्याचं पाहायला मिळतंय. येळंब घाट या ठिकाणच्या शेतकऱ्याच्या काकडी पिकाचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीचा पंचनामा करून मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. खरीपाची पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. बातमी जालन्यातून. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यामध्ये आता 2 दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस पडला असल्याचं बघायला मिळतंय. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परतूर तालुक्यातील पाटोदा माव या गावातील शेतकरी नाथाजी खवल यांची तब्बल 1 एकर कोथिंबीर पाण्यात गेलेली आहे. विक्रीला आलेलं कोथिंबीर पावसामुळे पाण्यात गेलं, त्यामुळे या शेतकऱ्याला लाखो रुपयांचा आर्थिक फटका बसलेला आहे. शासनानं नुकसान भरपाई करून पंचनामे करून लगेचच नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
सध्या आमच्या पाटोदा नगरीमध्ये माझ्या शेताला खेटून एक कसुरा नदी गेलेली आहे. त्या नदीनं रात्री एवढं रुद्र धारण केलं होतं, माझ्या शेतामध्ये पूर्ण पाणीच पाणी होतं. माझ्या आजूबाजू सगळ्या शेतकऱ्याकडे पाणी होतं आणि माझं अर्ध तुषार वाहून गेलं आहे. सध्या मला फक्त ह्या दांड्या हाती लागलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, माझी कोथिंबीर आता काढायला आली होती 8 दिवसापूर्वी, हिच्यावर मी बिभरण ठरवलं होतं, येणारं बिभरण माझं याच्यावर होईल असं मी ठरवलं होतं. ही पूर्ण कोथिंबीर खराब झाली आहे.
स्वस्तात मिळणाऱ्या टोमॅटो मागील एक भयानक वास्तव आता आम्ही तुम्हाला दाखवतोय. सडलेला टोमॅटो पुन्हा विक्रीस आणला जातोय. नवी मुंबई APMC मध्ये हा धक्कादायक प्रकार घडला असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पावसात खराब झालेले टोमॅटो जे बाजारात फेकण्यात आलेले होते ते टोमॅटो एक व्यक्ती गोळा करताना Saam TVच्या कॅमेऱ्यात कैद झाला. गोळा केलेले हे टोमॅटो नंतर किरकोळ बाजारामध्ये स्वस्तात विकले जात असल्याचंही स्पष्ट दिसतंय. यामुळे आता सामान्य ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ केला जातोय. या प्रकाराकडे बाजार समिती आणि प्रशासन मात्र दुर्लक्ष करताना दिसतंय.
यानंतर पुढे एक मोठी बातमी आहे, कारण सोलापूरच्या टेक्स्टाईल मार्केट समोर एका कारचा भीषण अपघात झालाय. बोलेरो गाडीने धडक दिल्यानं 2 महिला या अपघातामध्ये जखमी झालेल्या आहेत. या अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रोहिणी पुप्पल आणि उषा वाघे असं अपघातात जखमी झालेल्या महिलांचं नाव आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये आणखी एका नव्या आरोपीचा समावेश झालाय, कारण तपासामध्ये सहभाग निष्पन्न झाल्यानं तुळजापूरमधून शुभम सुरेश नेपते या तरुणाला अटक झाली आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत 37 आरोपींचा सहभाग आहे, तर 19 आरोपींना अटक झाली आहे. तामलवाडी पोलिसांकडून शुभमच्या अटकेची कारवाई झाली आहे, तर तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील 18 आरोपी अजूनही फरार असल्याचं कळत आहे. नोटीस बजावलेल्या अनेकांचा तपास सध्या सुरू आहे. यानंतर बातमी वैष्णवी हगवणे प्रकरणासंदर्भातली, कारण वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये नवीन व्हिडिओ समोर आलाय. वैष्णवीच्या आई-वडिलांनी तिला गणेशोत्सवाच्या काळात चांदीच्या गौराई भेट दिल्या आणि त्याचा हा व्हिडिओ आहे. तर दुसरा व्हिडिओ अंगठी दिल्याचा आहे. वैष्णवीचा नवरा शशांक हगवणेला तिच्या आई-वडिलांनी अधिक मासात अंगठी सुद्धा भेट स्वरूपात दिलेली. यानंतर पुढे एक महत्त्वाची बातमी आहे. हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशी घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का, हा संतप्त सवाल अंजली दमानिया यांनी केलाय. तर बार असोसिएशनची विपुल दुशींची सनद रद्द करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आले आहेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचं आहे की पुणे बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे.
छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदावरून खासदार संजय राऊत यांनी आता एक मोठा दावा केला. भुजबळांच्या मंत्रिपदाचे आदेश दिल्लीमधून आले, अजितदादांना न विचारताच भुजबळांना मंत्रिपद दिलं असा दावा राऊतांनी केलाय. खासदार संजय राऊत यांनी हा मोठा दावा केलेला आहे आणि त्यामुळे अजितदादांची झोप उडाली असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये, म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला. अजित पवारांना झोप पण लागत नसेल या घटनेमुळे की जे पक्षाचे नेते आहेत, प्रमुख आहेत अजित पवार, त्या पक्षाचा एक नेता जो त्यांच्या पक्षाचा आमदार आहे, अजित पवारांना न विचारता दिल्लीतून त्यांना मंत्री करण्याचे आदेश येतात.
आणि यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. सुरुवातीला अपडेट मान्सून संदर्भातली. कोकण, पश्चिम Maharashtra, विदर्भामध्ये आजही पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिलाय. उर्वरित Maharashtra साठी आज येलो अलर्ट आहे. मे महिन्यामध्ये बरसणाऱ्या पावसानं राज्यभरात दाणादाण उडवून दिली आहे. मुंबईमध्ये आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केला. मुंबईसह ठाण्याला पावसाचा अलर्ट आहे, त्यामुळे यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले. मुंबईमध्ये आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली असं असलं तरी हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. याशिवाय मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला देखील पावसाचा अलर्ट आहे आणि त्यामुळे यंत्रणांना आणि नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पुणे शहर आणि जिल्ह्यात पावसानं काल संध्याकाळपासूनच विश्रांती घेतली आहे. काल दुपारी अचानक पावसाची मोठी सर आली, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. पुढील 4 ते 5 दिवस पुण्यासह राज्यात मान्सून ब्रेक घेणार अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली. तिकडे मावळ तालुक्यामध्ये गेले 10 दिवस झाले मुसळधार पाऊस सुरू आहे. एकविरा गडावरती सुद्धा पाऊस सुरू आहे. देवीचं दर्शन घेण्यासाठी जाताना त्या रस्त्यावर गडावरील माती पडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीने जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याच्या बाजूला नाली खोदून पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मे महिन्यात झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जलसाठ्यांची पातळी लक्षणीयरित्या वाढली. तर घोळस गावचा साठवण तलाव 75% भरला. इथला पाझर तलाव तब्बल 100% भरलाय. इतिहासात पहिल्यांदा मे महिन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी भरल्याची नोंद करण्यात आली आहे.
तिकडे भंडाऱ्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. काल झालेल्या पावसानं अनेक हेक्टरमधील भात पीक जमीनदोस्त झालंय. आज परत सलग दुसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आला, त्यामुळे हाती आलेल्या भात पिकाची नासाडी होण्याची भीती शेतकऱ्यांना निर्माण झाली आहे. तिकडे जालन्यात पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्यास बैलांनी नकार दिला आणि मालकाचा जीव वाचलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून जालन्यात झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. त्यातच पुलावरून पुराचं पाणी वाहत असताना 2 शेतकऱ्यांनी आपले बैल पुराच्या पाण्यातून नेण्यासाठी प्रयत्न केला. या बैलांचा व्हिडिओ समोर आलाय. जालना जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असल्याचं बघायला मिळतंय. मागील 20 दिवसांमध्ये 8 जणांचा वीज पडून या दरम्यान मृत्यू झाला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची गांभीर्यानं दखल घेत जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी नुकसानीचे तात्काळ पंचनामे केलेले आहेत. नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी आता जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. लातूरमध्ये आता मुसळधार पावसामध्ये 340 कुटुंबांच्या घरात पाणी शिरलं असल्याचं देखील समोर आलेलं आहे. याशिवाय आपण पाहतोय तक्रारदाराच्या नुकसानीचे पंचनामे तहसील प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेले आहेत. शहरात झालेल्या नुकसानीची जिल्हाधिकारी यांनी पाहणी केली आहे. शहरातील इस्लामपुरा, सम्राट चौक, मोहननगर, तेली गल्ली आदी भागातील अनेकांच्या घरात पाणी शिरल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. बीडच्या येळंब घाटमध्ये सततच्या पावसामुळे काकडीचे वेल करपले असल्याचं दिसतंय. त्यामुळे शेतकरी निलेश ढाणे यांचं मोठं नुकसान झालं. नुकसानीचा पंचनामा करून आर्थिक मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सिंधुदुर्गात अतिवृष्टी झाल्यास आणि कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास एनडीआरएफची एक टीम तैनात करण्यात आली आहे. मालवणकट्टा इथे ही टीम दाखल झाली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ती कार्यरत राहणार आहे.
अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मालवणमध्ये प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम करण्यात आली. मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, आरोग्य, पोलीस याशिवाय ग्रामपंचायत विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांच्या आपत्तीपासून बचाव करण्याचे धडे दिले. यानंतर एक मोठी बातमी बघूयात. राज्यात 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये गोंधळ अजूनही सुरू असल्याचं दिसतंय बघा, कारण राज्यभरातील ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी आणि पालकांना यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. दिलेली वेबसाईटच चालत नाही त्यामुळे आणि वारंवार एरर दाखवत असल्यानं महाविद्यालयांनी हात टेकलेले आहेत. ऑफलाईन प्रक्रिया राबवा ही मागणी आता केली जाते.
माझी मुलगी आत्ताच जस्ट 10th स्टँडर्डला पास झालेले, तर मला ॲडमिशनसाठी प्रोसिजर जी करायची आहे त्याच्यामध्ये मी आता जी नुकतीच आता ऑनलाईन जी प्रोसिजर झालेली आहे त्यामध्ये मी मुलीच्या ॲडमिशनचे प्रोसिजर स्टार्ट केलेली आहे. पण मी गेल्या 3 दिवसांपासून ही प्रोसिजर करत आहे आणि नेटवर्क प्रॉब्लेम आहे, भरपूरशा गोष्टींमुळे माझी ती ॲडमिशनची जी प्रोसिजर आहे ती कम्प्लिटली होत नाही आहे आणि त्याच्यासाठी मला 3 दिवसांपासून मी ते सुट्टीवर आहे.
यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. धाराशिव मांजरा नदी मे महिन्यामध्ये पहिल्यांदा दुथडी भरून वाहते. गेल्या 3 ते 4 दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी तुडुंब भरली आहे. खरीप आणि नदीकाठच्या पिकांना आता चांगला फायदा होणार आहे. काही दिवसांपूर्वीच कोरड पडलेल्या मांजरा नदी पात्रातून पाणी ओसंडून वाहत आहे, त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
लगेच फोन येतो, फोटो पाठवले लगेच आणि स्वतःहून पाठवलेले फोटो लावत नाही.
नवी मुंबई APMC मध्ये सडलेला टोमॅटो पुन्हा विक्रीस आणला जात असल्याचं समोर आलं. पावसामुळे खराब झालेला टोमॅटो बाजारात फेकण्यात आला. मात्र एक व्यक्ती हेच सडलेले टोमॅटो गोळा करताना Saam TVच्या कॅमेऱ्यात कैद झाला. गोळा केलेले टोमॅटो किरकोळ बाजारामध्ये स्वस्त दरात विकले जात असल्याचं दिसतंय. तासभर बरसलेल्या पावसात भिवंडीकरांची दैना उडाली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. भिवंडीमध्ये काल संध्याकाळी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. तर या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सकल भागांमध्ये पाणी साचले. काही नागरिकांच्या घरात गटारीचं दूषित पाणी शिरलं, त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाचा नालेसफाईचा दावा फोल ठरला. थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळाला वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसला. घाटात मोठे वृक्ष उन्मळून पडलेले आहेत आणि त्यामुळे घाटमार्ग बंद झालाय. प्रचंड पावसामुळे घाटात मोठ्या प्रमाणात चिखल साचलाय. कोटबांधणी ते कालापाणी या परिसरात सर्वाधिक नुकसान झाले.
लातूर जिल्ह्यामध्ये फळबागांसह भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढण्यास आलेलं टरबूज पावसाच्या कचाट्यात सापडलं. पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पिकं आणि फळबागांना बसला. जालन्यातील राणी उचेगाव या ठिकाणी शिवारातील कोबी उत्पादक शेतकरी चिंतेत आहे, कारण पावसामुळे विक्रीला आलेली कोबी मातीमोल झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. वेळेआधीच पाऊस आल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात भुईमुग शेतीचं मोठं नुकसान झालंय. भुईमुग शेतीमध्ये पाणी घुसून शेंगदाणा वाया जाण्याची शक्यता आहे. यामुळे आता कुडाळ तालुक्यातील हुमरमळा राणेवाडीतील शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा फटका वीज वितरण कंपनीला बसलाय. कुडाळमधील पणदूर या ठिकाणी वीज वितरण कंपनीची कंपाऊंड वॉल जी आहे ती पावसामुळे कोसळलेली आहे आणि यामध्ये कोणतीच जीवितहानी झालेली नाही, मात्र वीज वितरणाचं मोठं नुकसान झालं.
मी चान्सा धुतोय.
तिकडे नागपूरमध्ये वादळी वारा आणि पावसामुळे झाड कारवरती पडलं, त्यामुळे कार मालक राजगोपाल झाम यांची 2.5 लाखांचे नुकसान झाले. रस्ताही रहदारीसाठी बंद झाला. अग्निशामक दलाकडून आता झाड बाजूला हटवण्यात आलेलं आहे. वाशिममध्ये आता वादळी वाऱ्यामुळे काही गावांमध्ये विद्युत पोल कोसळले, त्यामुळे अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला. मात्र महावितरणकडून युद्धपातळीवर दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ आणि साहित्य पुरवण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यात सुरू असलेल्या अवकाळी पाऊस आणि जोरदार वादळामुळे मंगरुळपीर तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. चिखली झोलेबाबा या गावात आता घरावरचं छत उडून गेलेलं आहे आणि या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते आहे. प्रशासनाकडे तातडीने सर्वेक्षण करून नुकसान भरपाई याशिवाय मदत देण्याची मागणीही केली जाते आहे.